नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बंजारा समाजातील संतांनी देशाच्या आध्यात्मिक क्षेत्राला ऊर्जा दिली. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी. सफाई कर्मचाऱ्यांची तपासणी प्राधान्याने करा, डॉक्टर पी पी वावा. परभणीत अकरा रोजी महामॅरेथॉन, अभिनेत्री आर्चीची उपस्थिती, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्यातर्फे आयोजन आणि आरक्षण बचाव बहुजन बचाव रॅलीचं परभणीत स्वागत. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. बंजारा समाजानं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका निभावली. देशाच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये या समाजाचे काम केले. समाजानं खूप संत दिले. या संतांनी देशाच्या आध्यात्मिक क्षेत्राला ऊर्जा दिली. बंजारा विरासत संग्रहालयामुळे समाजाची महान संस्कृती, प्राचीन परंपरा देशाच्या नवीन पिढीला परिचित होईल, असं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे पंतप्रधानांच्या हस्ते बंजारा विरासत ग्रंथालयाचं उद्घाटन, किसान सन्मान संमेलन तथा विविध विकास कामांचं लोकार्पण, लाभाचं वितरण झालं. यावेळी प्रधानमंत्री बोलत होते. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, त्याचप्रमाणे पालकमंत्री संजय राठोड उपस्थित होते. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं आहे. केंद्राच्या योजनेसोबतच महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना नमो शेतकरी महान सन्मान योजनेतून निधी देत असल्याने येथील शेतकऱ्यांना दुप्पट लाभ होत आहे. केंद्र सरकारच्या प्रत्येक निर्णय विकसित भारताच्या दिशेने कार्यरत आहे. शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीनं विविध पावले उचलण्यात येत आहेत. आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या प्रकल्पाचं आणि योजनांचं लोकार्पण झालं आहे. हे या दिशेनं महत्त्वाचं पाऊल असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्यामुळे जिल्ह्यात सफाई कर्मचाऱ्यांची निःशुल्क आरोग्य तपासणी करण्याची व्यवस्था करण्यात यावी. आगामी तीन महिन्यात परभणी जिल्ह्यात शिबिर घेऊन सर्व सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी पूर्ण करावी, अशा सूचना राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सभागृहात राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाची बैठक डॉक्टर वावा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत सल्लागार गिरजेंद्र, समन्वयक श्री चरण, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका उपायुक्त मिनीनाथ दंडवते, नगरपालिका प्रशासक प्रदीप जगताप, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. महात्मा गांधी यांची जयंती, दुर्गा नवरात्र महोत्सव आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त परभणी येथे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन सैराट फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू उर्फ आर्ची यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास अडीच लाख रुपयांची रोख बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे संपन्न होणाऱ्या या ऐतिहासिक क्रीडा सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभाग यांनी केलं आहे. बहुजन समाज पार्टी आयोजित आरक्षण बचाव बहुजन बचाव राज्यस्तरीय संविधान जनजागरण रॅली ही दीक्षाभूमी ते चैत्यभूमी या मार्गाने करण्यात आलेली आहे. यानिमित्त ही रॅली परभणी येथे आली असता त्या रॅलीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. रॅलीचे प्रमुख मार्गदर्शक बहुजन समाज पार्टी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे, प्रदेश उपाध्यक्ष संतोष शिंदे, महासचिव मुकुंद सोनवणे, मोहन नाईकवाडे, प्रदेश सचिव अनिरुद्ध रणवीर, जिल्हाध्यक्ष प्रसन्नजीत मस्के, राहुल घनसावंत आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.